नमस्ते, कसे आहात सगळेजण तुम्ही? मस्त मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. आता आहे ना पावसाचे दिवस चालू आहे ना, तर अशी सगळ्यांनी अशी काळजी घेतली पाहिजे. तर आज आपण आहे ना किचनमध्ये काय बनणार आहे ते आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया आज आपण किचनमध्ये काय बनणार बनणार आहे स्पेशल ते बघून घेऊया. कसं पावसाळ्याचा दिवस वगैरे आहे ना, तर सगळं थंडगार असं वातावरण आहे. तर असं मस्तपैकी असं गरम गरम आहे ना, मला ना kadhi vada खाऊसा वाटलेला आहे. तर म्हटलं चला तर मग आज आपण आहे ना ही कढीवड्याची रेसिपी बनवूया. चल तर चला तर मग बघूया आपण कशी बनवायची ती. सोपी अशी आहे ही आणि छान लागते पण छान, म्हणजे कढी kadhi vada असं गरमागरम छान मस्त नगर स्पेशल ही रेसिपी आहे. चला तर मग बघूया आपण. तर ह्या रेसिपीसाठी आहे ना काय काय साहित्य लागतं बघूया. सर्वप्रथम कढीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. त्याच्यासाठी मी आहे ना एक बाऊल आहे ना दही घेतलेलं आहे, एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ, हळद, साखर चवीपुरती घेतलेली आहे, कढीपत्ता, मिरची आणि ही फोडणीसाठी मोहरी आणि जिरा घेतलेला आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला लागेल तसं पाणी घेतलेलं आहे. सर्वप्रथम हे आहे ना दही मी ना फेटून घेणार आहे. हे ना फेटून घेणार आहे मी. दही आहे ना फेटून झालेलं आहे. दही फेटून झालं ना की त्याच्यामध्ये आहे ना हे बेसनचं पीठ आहे, बेसनचं पीठ आहे ना थोडं थोडं करून ॲड करायचं आणि छानपैकी आहे ना ते पण मिक्स करून घ्यायचं. बेसन पण मी याच्यामध्ये ॲड करून छानपैकी आहे ना मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी आहे ना थोडंसं पाणी ॲड करते. थोडंसं आहे ना याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं. ते पण छानपैकी आहे ना मिक्स करून घ्यायचं.
आता ह्या दह्यामध्ये आहे ना मी आता ही चिमूटभर आहे ना हळद मिक्स करून घेणार आहे. हे पण छानपैकी आहे ना हळद टाकून आहे ना मिक्स करून घ्यायचं. इथे मी गॅसवर आहे ना एक भांडं ठेवलेलं आहे तापण्यासाठी आणि आता त्याच्यामध्ये आहे ना मी तेल ॲड करणार आहे. आपलं आहे ना हा टोप आहे ना छानपैकी तापला आहे, त्यामुळे ना तेल पण आता आपलं हे तापलं आहे. तर आता आपण फोडणीला ना त्याच्यामध्ये मोहरी घालून घेणार आहे. मोहरी छानपैकी तडतडली ना की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता पण मी घालून घेतला. छान आहे ना मोहरी आणि कढीपत्ता तडतडला ना की त्याच्यामध्ये जे आपण जे दह्याचं मिश्रण केलेलं ते ॲड करायचं आपण. हे बघा आहे ना हे मिश्रण त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता ह्या कढीमध्ये आहे ना आपल्याला आवश्यकतेनुसार ना थोडंसं पाणी म्हणजे घालायचं. हे बघा कढी आहे ना जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही करायची. ही थोडी कडली ना, कढीला कड आला की थोडासा हे बघा जर जाड ही कढी आहे ना जास्त म्हणजे असं जाडसर पण ठेवायची नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम अशी ठेवायची आपण. आणि थोडीशी आपल्याला असं जाडसर वाटलं तर थोडं ना त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं. आता ह्याच्यामध्ये आहे ना कढीमध्ये मी चवीपुरतं मीठ आणि साखर घालणार आहे. त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरती साखर घालते आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. छानपैकी आहे ना मिक्स करून घ्यायची कढी. हे आपली हे आहे ना कढी तयार झाली आणि वरून त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार.
असं छानपैकी असं ना तिखटपणा येण्यासाठी आहे ना मिरच्या ॲड करायच्या त्याच्यामध्ये. मगाशी मी मिरच्या घातल्या नव्हत्या, तर त्याच्यामध्ये ना मिरच्या पण ॲड करायच्या. आणि कड आला ना की वरून मी कोथिंबीर टाकणार आहे. ही आपली कढी तयार झालेली आहे. छान अशी आहे ना आपल्या कढीला आहे ना उकळी आलेली आहे. तर आपण आहे ना ते आपल्या कढीत झालेली आहे बघा, हे बघा अशी आपल्याला पाहिजे कढी. तर त्याच्यावरती आहे ना आपण कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. हे बघा गॅस बंद करते. छानपैकी आपली आहे ना कढी तयार झालेली आहे. आता आपण आहे ना वडे बनवून घेऊया. ही आपली आता अशी छानपैकी अशी कढाई तयार झालेली आहे. आता वडे बनवण्यासाठी आहे ना सर्वप्रथम आपण आहे ना भाजी बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी आहेत ना हे दोन बॉईल केलेले बटाटे आहेत, ते स्मॅश करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासाठी आता ही फोडणीसाठी मी मोहरी घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे इथे चार पाच पानं, बारीक चिरून मिरची घेतलेली आहे, आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे आणि इथे कांदा घेतलेला आहे. आता आपण आहे ना फोडणीची तयारी करूया. तर मी इथे आहे ना हा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे. आता आपण सर्वप्रथम आहे ना वड्यांसाठी ही भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठी पहिली आता मी फोडणी तयार करते. हे बघा या भांड्यामध्ये आहे ना तेल टाकलेलं आहे, तर तेल पण ना तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडली ना की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आणि हे आलं लसूण किसलेलं ते टाकायचं आणि मिरची पण आहे त्याच्यामध्ये बारीक चिरलेली ती त्याच्यामध्ये ॲड करायची. अर्धा चिरलेला बारीक कांदा आहे तो पण त्याच्यामध्ये ॲड करायचा. आणि छानपैकी आहे ना हे मिक्स करून घ्यायचं. छानपैकी आहे ना मिक्स झालं ना की त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हळद ॲड करायची. चवीपुरतं मीठ याच्यामध्ये ॲड करते. छानपैकी आहे ना हे असं मिक्स करून घ्यायचं मिश्रण. हे मिश्रण छानपैकी तयार झालं ना की आपण जे बटाटे बॉईल केलेले आहेत ते स्मॅश केले आहेत ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता गॅस बंद करते. आता हे मिश्रण आहे ना ह्याच्यामध्ये ओतणार आहे आणि मिक्स करून घ्यायची की आपली ही वड्यांसाठी भाजी तयार आहे. छानपैकी आता मिक्स करून घेते मी. आपले भा ही फोडणी आहे ना छानपैकी मिक्स करून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहे. ते पण छानपैकी मिक्स करून घ्यायचे की आपली वड्यांसाठी भाजी तयार. आणि ह्याचे आता वडे बनवून घ्यायचे. छान अशी बटाट्याची भाजी तयार आहे वडे बनवण्यासाठी. आता मी इथे आहे ना वडे बनवण्यासाठी आहे ना बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आहे ना चिमूटभर हळद टाकणार आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करून घेणार आहे. आणि हे बॅटर बनवून घेणार आहे, तयार करून घेणार आहे. त्याच्यामध्ये पाणी ॲड करते. ह्याच्यामध्ये आहे ना थोडं थोडं करून पाणी ॲड करून छानपैकी असं ना बॅटर तयार करून घ्यायचं. याचं आहे ना मी छानपैकी आहे ना बॅटर बनवून घेते. जास्त आहे ना पातळ पण बनवायचं नाही आणि घट्ट पण नाही बनवायचं. दाखवते तुम्हाला. छानपैकी असं आपलं आहे ना वडे बनवण्यासाठी हे बॅटर तयार आहे बघा. हे असे पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता पटकन असे वडे बनवून घेते. वडे बनवण्यासाठी आहे ना छान अशी आपली ही भाजी पण तयार आहे आणि हे आपलं बॅटर पण तयार आहे. इथे गॅसवर आहे ना मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल पण तापतं आहे. तेल तापलं ना की आपण ह्याच्यामध्ये वडे तळ तळून घेऊया. तेल पण आपलं छानपैकी तापतं आहे आता. तर इथे आता आपण आहे ना वडे बनवून घेऊया.
इथे मी आहे ना छानपैकी अशी आपल्याला जशी ज्या साईजचे पाहिजे वडे म्हणजे असे तर आपण बनवून घेऊया त्या साईजचे. हे बघा असे मीडियमच बनवले, जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही. ह्या बॅटरमध्ये आहे ना टाकणार आहे. असं बॅटर आहे ना लावून घ्यायचं छानपैकी आणि हा वडा तेलामध्ये सोडायचा. तसंच मी अजून आहे ना एक बनवून घेते. हे बघा हा दुसरा वडा छानपैकी ना असे वडे बनवून घ्यायचे. ह्या बॅटरमध्ये आहे ना छानपैकी बुडवून घ्यायचे. या दुसरा वडा, गॅस पण मीडियमच आहे. आणि वरून आहे ना तेल असं हे करायचं. छान असे आहेत ना खरपूस तळून घ्यायचे. एका साईडने झालेले आहेत ते, तर मी आहे ना दुसऱ्या साईडने पलटी मारते. हे बघा छान असे आपले वडे पण तयार झालेले आहेत, म्हणजे तयार होत आहेत. एक साईड तयार झालेली आहे, आता दुसऱ्या साईडने शेकले ना की आपले वडेही तयार झाले. छान असे आपले आहेत ना गरमागरम वडे पण तयार झालेले आहेत. हे बघा आता मी यांना ना काढून घेते. छान आपले आहेत ना छान असे वडे तयार झालेले. छान अशी गरमागरम कढी आणि हे गरमागरम वडे तयार झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना ह्या बाउलमध्ये आहे ना मस्तपैकी कढी काढून घेऊया.
छान मस्तपैकी गरमागरम कढी आणि गरमागरम वडे आपले आहेत ना तयार झालेले आहेत. हे बघा, छान असे आहेत ना तयार झालेले. kadhi vada आपला तयार झालेला आहे. तर आपण खायचा कसा, त्याच्यामध्ये आहे ना हा वडा आहे ना ह्याच्यामध्ये असा टाकायचा, वरून असा कांदा आणि कोथिंबीर, अशी कोथिंबीर. आपला आहे ना kadhi vada छान मस्तपैकी आहे ना तयार झालेला आहे. साधी सोपी पण टेस्टी लागणारी ही आपली रेसिपी छान अशी तयार झालेली आहे. हे बघा, आतून पण आहे ना असं छानपैकी आहे ना तयार झालं. हे बघा, मस्त गरमागरम kadhi vada तयार आहे. कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा. हे बघा.